भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याला कसे जगावे असा प्रश्न आजच्या या आधुनिक काळामध्ये पडला आहे. सुकळी हे गाव वाघांच्या संरक्षणासाठी ओळखले जाते. जंगली प्राण्यावर आजपर्यंत सुकळी गावाचा जर इतिहास पाहिला तर येथे वाघाचं संरक्षणसुद्धा आम्ही शेतकऱ्यांनी केलेले आहे. परंतु असे असताना आज शेतकरी बांधवांना जंगली हिंस्र प्राण्यांपासून मोठ्या आर्थिक नुकसानाला सामोरे जावे लागते आहे. आज आम्ही गावकरी येथील शेतकरी भाऊराव शंकर पाटील यांच्या शेताकडे पाहणी करताना आले असता आज त्यांच्या शेतामध्ये आपण जर पाहिलं तर जवळपास पाचशे ते सहाशे केळीचे खोड रानटी ए,
रानडुक्कर.
रानडुकरांनी एका रात्रीत खराब केलेले आहे. असे असताना महाराष्ट्र शासनाकडून जे नुकसान भरपाई मिळते ते अल्प प्रमाणात आहे आणि ते एका वेळेसच मिळते वर्षातून, आणि ते देत असताना जाचक अटी शासनाने घातलेल्या आहेत. एकीकडे ए, पावसामुळे नुकसान तर एकीकडे या सी एम व्ही रोगामुळे नुकसान आणि आता हे जंगली प्राण्यांमुळे झालेले नुकसान, यामधून शेतकऱ्याने प्रगती कशी करावी असे प्रमुख प्रश्न आज शेतकऱ्याला पडलेले आहेत.
वन्यप्राणी.
याआधी आम्ही कपाशीचे पीक घेत होतो, परंतु त्या त्यावरील रोगांमुळे आज जळगाव जिल्ह्याचा पेऱ्याचा इतिहास जर आपण पाहिला, जवळपास कपाशीचे क्षेत्र हे सत्तर टक्क्याने घटलेले आहेत.
रोगामुळे
त्यामुळे शेतकऱ्याचा कल केळी पिकाकडे गेलेला आहे आणि केळीवर सुद्धा सी एम व्ही हा रोग व इतर प्राण्यांच्या नुकसानामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि सध्या केळीला अल्प प्रमाणात भाव आहे.
जंगली प्राणी.
तरी जे राजकीय पदाधिकारी आहेत, आमदार, खासदार किंवा या जळगाव जिल्ह्याचा मोठा इतिहास राहिलेला आहे की या जिल्ह्याने जिल् देशाचे नेतृत्व केलेले आहे, परंतु पाहिजे त्या प्रमाणात शेतकऱ्याचा विकास या जिल्ह्याचा होऊ शकला नाही. तरी आपल्या माध्यमातून माझी सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे की एक उच्चस्तरीय कमिटी नेमून वन विभाग असेल किंवा इतर जिल्हाधिकारी असतील, इतर सर्व वर्गांनी याकडे बारके बारकाईने लक्ष देऊन एक कमिटी तयार करून यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना आपल्याला काही करता येतील का?